नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला आहे, तो आता आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो सुरू करूयात. पहा, शासन निर्णय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत. पहा, दिनांक 10 जानेवारी 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. चला तर आता आपण डिटेल शासन निर्णय पाहूयात. प्रस्तावना वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेल्या संवर्गाच्या वेतन निश्चितीमध्ये तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी माननीय उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. तसेच सदर संवर्गाच्या वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदवले आहेत. सदर शासन निर्णयानुसार वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत तसेच वेतन पडताळणी पथकाच्या आक्षेपासंदर्भात शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भाधीन पत्रान्वये शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय 11 जानेवारी 2023मध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्रकाद्वारे सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन शुद्धीपत्रक उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास दिनांक 11 जानेवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक 3 ते 58 मधील संवर्गांना अनुज्ञेय करण्यात आलेले सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक 1/4/2011 पासून अनुज्ञेय करण्यात आले आहेत. याऐवजी पहा, याऐवजी पुढील पॅरेग्राफ किंवा उतारा समाविष्ट करण्यात येत आहे. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास शासनाने दिनांक 11 जानेवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक 3 ते 58 मधील संवर्गांना अनुज्ञेय करण्यात आलेले सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक 1/1/2006 दिनांक 1 जानेवारी 2006 पासून काल्पनिकरित्या लागू करण्यास व प्रत्यक्ष लाभ हा दिनांक 1 एप्रिल 2011 पासून लागू करण्यात येत आहे. अशा प्रकारचा यामध्ये बदल शुद्धीपत्रकाच्या रूपाने करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय किंवा जे शुद्धीपत्रक आहे ते 10 जानेवारी या 10 जानेवारी 2025 या तारखेचे हे शुद्धीपत्रक आहे. तर महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव राजेश वडनेरकर यांच्या स्वाक्षरीने हे शुद्धीपत्रक निघालेले आहे. तर मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबत हा जो काही शासन निर्णय शुद्धीपत्रकाच्या रूपाने दिनांक 10 जानेवारी रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFच्या स्वरूपात त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे विविध प्रकारचे GR मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.